राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यंदाच्या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये आपल्या स्थापनेची 100 वर्ष पूर्ण करत आहे. 100 वर्षांपूर्वी भारतात सुरू झालेल्या या संघटनेनं देशभरातील लाखो लोकांच्या जीवनावर, आयुष्यावर स्वतःची एक वेगळी ओळख सोडली आहे. या 100 वर्षात संघ, त्याची विचारधारा किंवा त्यांचं कार्य कधीच चर्चेत राहिलं नाही किंवा चर्चेत आलं नाही असं एकदाही क्वचितच झालं असेल किंवा नसेल. 11 वर्षांपूर्वी म्हणजेच 2014 साली केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून संघाचा राजकीय प्रभाव अनेक पटींनी वाढलेला दिसत आहे. तसंच संघ आजपर्यंतच्या सर्वात मजबूत स्थितीत असल्याचं सुद्धा दिसून येते. पण संघाचा इतिहास, भारताला हिंदू राष्ट्र बनवण्यावर दिलेला मुख्य भर अशा काही प्रमुख धोरणांवर अनेक वेळा प्रश्न उपस्थित सुद्धा करण्यात आले आहेत. नेमकं याच काही महत्त्वाच्या गोष्टींचा लेखाजोखा जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याला शॉर्टकटमध्ये RSS किंवा संघ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. RSS ही एक प्रखर, अतिशय प्रखर हिंदू राष्ट्रवादी संघटना आहे. या संघटनेची स्थापना 1925 मध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूरमध्ये केली होती. डॉ हेडगेवार यांच्यावर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या हिंदुत्ववादी विचारांचा मोठा प्रभाव होता असं सुद्धा मानलं जातं. अगोदरच्या काही काळ काँग्रेसबरोबर काम केल्यानंतर हेडगेवार यांनी वैचारिक मतभेदांमुळे काँग्रेस पक्ष सोडला आणि नागपूरमध्ये संघाची म्हणजेच RSSची स्थापना केली. संघाला जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी संस्था असं सुद्धा म्हटलं जातं. पण RSSची आतापर्यंत किती लोक संबंधित आहेत याची कोणतीही अधिकृत संख्या मिळालेली नाही. RSS स्वतःला जरी एक बिगर राजकीय सांस्कृतिक संघटना असं सांगत असलं तरी पण भारतीय जनता पक्षाचा मुख्य पालकत्वाची भूमिका संघच बजावत आहे. शाखा हा संघाचा मूलभूत घटनात्मक विभाग आहे. संघाच्या स्थानिक पातळीवर शाखेचं काम हे मोठ्या प्रमाणात चालत असतं. शाखा ही अशी जागा आहे की जिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्यांना म्हणजे जे कोण लोक आहेत त्यांना वैचारिक आणि शारीरिक प्रशिक्षण दिलं जातं. संघाच्या बहुतेक शाखा या सकाळच्या प्रहरात किंवा सायंकाळी चालवल्या जातात. संघाची आकडेवारीनुसार संपूर्ण भारतात आजतागायत 73,000हून अधिक शाखा आहेत. शाखेत शारीरिक व्यायाम अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचा समावेश सुद्धा केला जात असतो. संघाच्या सदस्यांना शाखेतच वैचारिक शिक्षण सुद्धा दिलं जात असतं किंवा जसं घडवलं जात असतं. शाखांमध्येच त्यांना हिंदुत्व, हिंदू राष्ट्रवाद आणि RSSच्या इतर मूलभूत तत्वांबद्दल सुद्धा शिक्षण दिलं जातं किंवा त्या गोष्टी सुद्धा शिकवल्या जातात. संघाचं कोणतंही औपचारिक सदस्यत्व नसल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हटलेलं आहे. संघाच्या शाखांमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना स्वयंसेवक असं सुद्धा म्हणतात आणि संघाच्या मते कोणताही हिंदू पुरुष स्वयंसेवक होऊ शकतो. तसंच कोणतीही व्यक्ती संघाच्या जवळच्या शाखेशी संपर्क साधून स्वयंसेवक बनू शकते, ज्याला इच्छा आहे तो. स्वयंसेवक होण्यासाठी कोणतंही शुल्क, नोंदणी फॉर्म किंवा औपचारिक अर्ज नाही. संघाचं म्हणणं आहे की जो कोणी व्यक्ती सकाळ किंवा संध्याकाळच्या दैनंदिन शाखेला उपस्थित राहू लागतो तो संघाचा स्वयंसेवक म्हणून ओळखला जातो किंवा होतो. जर कोणाला त्याच्या जवळ चालणाऱ्या शाखेची किंवा स्वयंसेवकांची माहिती नसेल आणि ती जर हवी असेल तो संघाच्या वेबसाईटवर एक फॉर्म भरू शकतो. त्यानंतर त्याला संघात सामील होण्यासाठी जवळच्या शाखेची किंवा तिथल्या स्वयंसेवक लोकांची माहिती दिली जाते, त्यांचे नंबर दिले जातात. सरसंघचालकानंतर सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे सहकार्यवाह, जे संघाचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात आणि त्यांच्याकडे संघाच्या रोजच्या दैनंदिन व्यवहारांवर निर्णय घेण्याचे, ठाम निर्णय घेण्याचे अधिकार सुद्धा दिलेले असतात. सध्या आजच्या काळात दत्तात्रय होसबाळे हे संघाचे सहकार्यवाह आहेत. इतिहास पाहिला तर डॉ हेडगेवार यांच्यानंतर संघात सरसंघचालक झालेले 5 पैकी 4 सरसंघचालक हे पूर्वी सहकार्यवाह होते, तर एक सहकार्यवाह होते. संघाचे संपूर्ण देशात 46 प्रांत आहेत. त्यानंतर विभाग, मग जिल्हा आणि त्यानंतर खंड म्हणजेच ब्लॉक आहेत. संघाच्या म्हणण्यानुसार 922 जिल्ह्यांमध्ये 73,000 दैनिक शाखा आहेत, 6,597 खंड म्हणजेच ब्लॉक आणि 27,000 मंडळ आहेत. प्रत्येक मंडळामध्ये 12 ते 15 गावांचा समावेश आहे. RSS मधील अनेक संघटनांचा एक समूह आहे, जो या संघटनांना संघाशी संलग्नित संघटना म्हणतात. या संपूर्ण समूहाला संघ परिवार असं नाव दिलेले गेले. संघ परिवारात भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, स्वदेशी जागरण मंच, वनवासी कल्याण आश्रम, <clears throat> राष्ट्रीय शीख संघ, <clears throat> Hindu युवा वाहिनी, भारतीय किसान संघ आणि भारतीय मजदूर संघ या संघटनांचा समावेश आहे. अशाच संघटनाने आजपर्यंत 100 वर्ष पूर्ण केली आहेत आणि अशी त्यांची वाटचाल झालेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.